नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण जिल्हा सत्र न्यायालय भरतीबद्दल एक अपडेट बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय भरती जी झाली होती त्यात ज्युनियर क्लर्क आणि शिपाई पदासाठी नेमके किती अर्ज आले होते हे आज आपण बघणार आहोत. याची सविस्तर माहिती आपण खालील चार्टद्वारे घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे बघा, पद, जागा आणि आलेले अर्ज असा हा आपला चार्ट आहे. पहिलं पद आहे ज्युनियर क्लर्क, त्याच्या एकूण जागा होत्या 2795 आणि आलेले अर्ज आहे 96,939. विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा ज्युनियर क्लर्कचा कट ऑफ काढला तेव्हा मी चुकीने शिपायाला जितके अर्ज आले आहेत ते ज्युनियर क्लर्कला आलेले अर्ज आहेत असे मी सांगितले होते. चुकीनं झालं होतं विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर दुसरं पद शिपाई व हमाल, त्याच्या एकूण जागा आहेत 1266 आणि आलेले अर्ज आहेत 2,07,178. शिपाई या पदासाठी भरपूर अर्ज आले आहेत.
आणि ज्युनियर क्लर्कसाठी टायपिंग हवी होती म्हणून तिथे जरा थोडे कमी फॉर्म आले आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही माहिती होती. अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.